तुमचे मिस्टर कुठे आहेत बोलवतात का जरा त्यांना ता, सांगा बँकेतून आले हो पाहुन इकडे हे इकडे बसा आम्ही लोनच्या संदर्भात आलो होतो ह्या बघा ले लोन झालं आता कशाला देता सारखं सारखं काय गरज नाही बघा गरज नाही लोन द्यायला नाही आलो आम्ही तुम्ही जी गायांच लोन घेतलंय ती घ्यायला आलोय घ्यायला आलोय वय हो तुम्ही सहा महिन्यापासून ना हफ्ता भरलाय ना काय केलंय तीन वर्षाची फेड घेतली तुम्ही हा अजून काहीच दिलेलं नाही आम्हाला नोटीस द्या तुम्हाला दोन तीन नोटीस पण पाठवल्यात पाठवलेत हाय वर्ग बरोबर आहे तुमचं माणसानी पैसे टायमावर दिले पाहिजे बुडवणारी माणसं हलकट व ले राग येतो मला त्यांचा पण तुम्ही मला सांगा तुम्ही आम्हाला कशासाठी लोन दिल तर गायांसाठी हा मग गाय आम्ही बारक्या बारक्या घेतल्या ना सहा महिने दूध देत असतात का त्या डिरीला काय आम्ही काय गोमतर घालायचं काही तुमचा वैयक्तिक प्रॉब्लेम तुम्ही मोठ्या गाय घातल्या बारक्या गाय घातल्या आम्हाला तर मोठ्या दाखवल्या ना तुम्ही हो तुम्ही आता शेजार शेजार आता आम्हाला सगळी चौकशी केली कळले स्वरूप केली ना आमची फसवणूक मग आता यांचं काय झालं विचार करा ना फसवणूक काय देत फसवणूक केली हो मग तुम्ही व्याज सकट काही पैसे भरले नाही काही नाही आम्हाला खोट्या गाय दाखवल्या आम्ही तिथे बँकेत सांगितलं तर आमच्यावर कारवाई होऊ शकते ना बँकेतून खोट्या गाय नाही त्या तुम्ही शेजाऱ्यांना विचारा त्यांना विचारा त्याच गायांची आम्ही ना कालवडी घेतलेले आहेत म्हणून त्याच गाय दाखवल्या आम्ही परत तुम्ही म्हणा नको डुप्लिकेट आहेत का काय लाड बोलता तुम्ही यांची नोकरी जायची वेळ आली त्या म्हणल्या तुम्ही चौकशी केली नाही तुमसा तुमसा तुम तर तुमचं तुमचं काम आहे तू यांच्या नोकरीतून पैसे कट होते एकतर नाही यांची नोकरी जाईल सरळ सर काय करायचं बघा तुम्ही त्यांनी समजून सांगायचं ना आम्हाला आम्ही दुभत्या गाय घेतल्या असते जागे पण तुम्ही सांगायचं ना की शेजार यांच्या गाय आहेत म्हणून मग आम्ही काय केलं असतं ना त्याच्यावर तुम्ही विचारायचं ना मी काय म्हणलं बघते या हा मग आता त्या गायच होत्या ना कसल खोट मालताय तुम्ही अहो पैसे मागताना तुम्ही किती हॅल्पट आणले मी बघितलं आणि दाखवलं तर तुमची अशी परिस्थिती लागलेले पडायला लागले म्हणून आम्ही प्रयत्न केले एवढे मग सोपे आहेत का पैसे घेणं बी एवढं रडायला एक चुकलं तरी परत घरी पाठवायचे दुसरं घेऊन या म्हणायचे आता आमच्यावर रडायची वेळ आली पैसे भरा म्हणजे आमचं पण झालं नाही तर आमची नोकरी जायची काम झाली आता ही हा नाही तसं एवढी काळजी न करू तुम्ही लगेच जात असते नोकरी तीन नोटीस झाल्या बँक असं देत नाही एवढं या बघा एक सोपी आयडिया सांगू का तुम्हाला तुम्ही स्वतः बँकावाले आहेत तुम्हीच काढा ना एकदा बारा लाखाचं कर्जन भरून टाका मी दिन पैसे आले बोलताय समजते कायच वेळ आली मग आता एवढं चांगलं सोल्युशन दिले राव मी हा भावा सारखा आहे त्यांचे मी एवढं म्हण मस्त पैकी लोन काढा तुम्ही आपण ना काय जे न करू मी जामीनदार होतो तुम्हाला मॅडम जप्त सुद्धा यांच्याकडे काय कसले काय नाही उचलून आता ओढून यांच्या घरच हे करावं लागेल काय उपयोगच नाही हो, तुम्ही लोन घेताना एवढे बोलले म्हणून तुम्हाला लोन देण्यासाठी एवढी मदत केली आणि वरतून आता आमच्या नोकरीचा प्रश्न आला तर तुम्हाला काहीच वाटत नाही का नाही नाही म्हणजे तुमची नोकरी ना आम्हाला होय आता काय घराचं पत्र काढून घ्या का आमच्या मग आता दुसरा पर्याय नाही ठेवलाय तुम्ही आमच्या जवळ जर आमच्या नोकरीचा तर तुम्हाला काही फरक नसेल पडत आम्हाला ते कारवाई करावीच लागल ना पत्र काढून संबंध तुम्ही काय वेळ आणली यांच्यावर या बघा तुम्हाला पण मी सोल्युशन दिले ना आता आम्ही नव्या अडचण असल्यावर त्याच्याकडनं पैसे घेत हो, तुम्ही लोन असले सोल्युशन देण्यापेक्षा तुम्ही हप्ते भरून टाकले तर तसा प्रश्नच येणार नाही ना लोन काढायचा वापरायच्या नव्या गाड्या तुम्ही घ्यायच्या आमची परिस्थिती आम्हाला आम्हाला एवढे पगार तुम्ही असं काय करताय मी जर मी तुमच्या परिस्थितीला मी समजून घेतलं तर तुम्ही पण माझ्या परिस्थितीला समजून घ्यायला पाहिजे ना माझी खरंच परिस्थिती खूप बेकार आहे माझ्या हातावरच पोट आहे माझ्या लेकरांना वगैरे मी कसं सगळ्यांना सांभाळणार आहे तुम्ही जर विचार करा एक दान मग हप्ते भरायचा विचार करा शिकून शिकून कस तरी एक नोकरी लागले तुम्ही नाही हे बघा तुम्ही काही काळजी करू नका आम्ही काय कोणाचा रुपया बुडवणार नाही तुम्हाला एवढंच वाटतंय ना मी ना एक थोडे दिवस मुदत द्या एक दहा पंधरा दिवसात एक हप्ता भराय चालू करतो तुमचं आ, हे आधीच भरले असते तुमच्या नोटीस वेळ कशा नोटीसा तुम्ही खर खर एक फसवणूक करून यांच्या नोकरीवर ही वेळ आणली आणि तुम्ही सांगत नाही वापरून मोकळे झाले ते पैसे त्यांनी वापरलेत उशीर झाला बरं का थोडा आम्हाला पण तुम्ही आम्हाला समजून घ्या काय काय वसुली वले जर आले तर किती बेकारी करून टाकते चालूच रस्त्यावरची गाडीवर उतरते आणि गाडी गोडून देते इथपर्यंत वेळ येते कारण की परिस्थिती तशी बर का तुमचं बरोबर तुमचं बिल्ले सहकार्य झालंय आम्हाला आणि आम्हाला अजून लाजू नका तुम्ही पंधरा दिवसाची मुदत द्या दिवसा ना पंधरा दिवसात आम्ही ना चालू करतो थोडं थोडं विश्वास टाकतो पैसे भराय चालू कराय हप्ते बुडून देऊ नका एवढेच कृपा बुडवायचं तुम्ही विषय घेऊ नका जर नाही झालं ना माझ्याकडनं ते बारक्या बारक्या किन मी पण हप्ता भरीन एवढं बी आम्ही काही निर्दयी माणसं नाहीये पण आहे बा तुम्ही भी थोडं फार काय काळजी घ्या गरजू माणूस तुमच्या बँकेत लोन मागायला आलं त्याला त्यांचं ते नसतं डॉक्युमेंट हे सँक्शन थोडी करतात सँक्शन वरून करतात त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही करावंच लागणार आहे मग ते वरच्यांनाच सांग तुमच्या की थोडंफार एवढं बी माणसाला त्रास ना कधी त्यांचं काम येते ड्युटी येते माणसांना फोन तुम्हीच करीत बँकेतनं लोन पाहिजे का लोन पाहिजे का आणि परत तिथं गेलं हे कागुदाना ते कागुदाना हे चुकलं ते चुकलं काय तुमची लागत हिर बँकेवाले पण तुम्हाला मदतच करतात ना ऐन टाइम एवढी मोठी अमाऊंट तुम्हाला देतात आणि नंतर हळूहळू पैसे घेतात ना त्याचा तुमचाच फायदा असतो व्याज नाही का देत आम्ही का फुकट देतात का तुम्ही पण ऍट अ टाइम तुम्हाला एवढी लाईन आहे ना लाईन सुद्धा तास तास उभं राहायला होता कधी कधी हा एवढं निवंत असत काम कुठं बरं ते सगळं जाऊ द्या पंधरा दिवसाची मुदत तुम्हाला आम्ही कसं तरी देतो बँकेशी बोलून पण खरंच पांद पंधरा तारखेपर्यंत जर तुम्ही पैसे नाही ना भरले खरंच माझ्या नोकरी खरंच जाईल आता नाही देतो मी पंधरा दिवस कशाला दहा दिवसात मी काहीतरी व्यवस्था करतो आणि चालू करतो हप्ता भरायला हा हा चालतो नाही नाही नक्की काळजीच करू नका तुम्ही भरल्यासारखं घरी आल्यास माणसं आपल्याला बोलायला ए ती मॅडम होती म्हणून ऐकून घेतलं पहिजून अरे सांगा सांगा माहिती मला तरी वाटलं जा चल चाल अरे ही मॅडम बनायला लागली का आता